आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष आमदार मानसिंगराव नाईक यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने सर्व प्रगतीचे उच्चांक प्रस्थापित केले आहेत. त्यामुळे बँक विरोधकांना त्यांनी चोख उत्तर दिले आहे, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष व माजी मंत्री जयंतराव पाटील यांनी शिराळा येथे केले. शिराळा येथील जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या विभागीय कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. प्रारंभी जयंत पाटील यांच्या हस्ते नूतन वास्तूचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी मंत्री शिवाजीराव नाईक, माजी मंत्री विश्वजित कदम, बँकेचे अध्यक्ष मानसिंगराव नाईक, उपाध्यक्ष श्रीमती जयश्री पाटील तसेच सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार जयंत पाटील पुढे म्हणाले, राज्यातील अनेक बँका बुडल्या आहेत. यात शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात भरडला आहे. या पार्श्वभूमीवर सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने शेतकरी व सभासदांच्या हिताची जपणूक केली आहे. चूक ती चूक व बरोबर ते बरोबर अशी ठाम भूमिका घेतली असल्याने राज्यात पाचव्या क्रमांकावर ही बँक आली आहे. पुढील दोन वर्षात हा क्रमांक तिसऱ्या क्रमांकावर जाऊ शकतो. बँकेने ठेवी, कर्जाच्या आकर्षक योजना, सभासद व शेतकरी वर्ग यासाठी योजना आदीबाबत उल्लेखनीय कामगिरी केली आहे. येत्या दोन वर्षात टेंभू व ताकारी योजनेमुळे ठेव वाढ होऊन बँक आर्थिक स्थिती भक्कम होईल. राज्यात दुसऱ्या क्रमांकावर ही बँक लवकरच ओळखली जाईल, असा विश्वास पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी माजी मंत्री शिवाजीराव नाईक म्हणाले, आमदार मानसिंगराव नाईक यांनी जिल्हा बँकेचा प्रगतीचा आलेख चढता ठेवला आहे. शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी बँकेने घेतलेले सकारात्मक निर्णय समाधानकारक आहेत. माजी मंत्री विश्वजित कदम म्हणाले, शिराळा तालुक्याचा सर्वांगीण विकासासाठी न्याय देण्यासाठी माजी मंत्री शिवाजीराव नाईक व आमदार मानसिंगराव नाईक यांनी प्रयत्न केला असून सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची ही भव्य व सुंदर वास्तू ही शिराळ्याच्या वैभवात भर टाकेल. आर्थिक संस्थेत ठेवी घेताना, कर्ज देताना कठोर निर्णय घेतल्याने बँक सक्षम आहे. जिल्हा बँकेने गट, तट व पक्ष विरहित गरजूंना नियमानुसार काम केले आहे. यावेळी उपस्थितांचे स्वागत करून प्रास्ताविकात बोलताना मानसिंगराव नाईक म्हणाले, बँकेत एकूण व्यवसायाच्या त्र्याहत्तर ते चौऱ्याहत्तर टक्के वाटा शेती कर्जाचा आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेने उचललेल्या या वाट्याने बँक शेतकऱ्यांची अर्थवाहिनी म्हणूनच शेतकऱ्यांची बँक म्हणून पहिली व ओळखली जाते. शेतीसाठी असेल, शेती खरेदी असेल, त्याकरता आर्थिक ताकद देण्याची भूमिका बँकेने घेतली.
शेतकऱ्यांना आर्थिक ताकद देण्याची भूमिका बँकेने घेतली आहे. पारदर्शक कामामुळे बँकेच्या ठेवीत लक्षणीय वाढ झाली आहे. शेतकरी वर्गाच्या मुलीच्या लग्नासाठी तात्काळ पन्नास हजार कर्ज देण्यात येणार आहे. अपघाती विमा उतरवला असल्याने या योजनेत सत्तावीस कुटुंबांना बँकेने आधार दिला आहे. बँकेत कोणतेही चुकीचे काम केले जात नाही. जे चुकीचे आहे कर्मचारीवर कारवाई केली आहे, तर चांगल्या कामासाठी साडेतीन महिन्यांचा पगार बोनस म्हणून दिला जाणार आहे. या नूतन इमारतीमध्ये सौर ऊर्जाचे युनिट केल्यामुळे मोठ्या प्रमाणात वीज बचत होणार आहे. सौर ऊर्जा युनिटसाठी बँकेने कर्ज योजना सुरू केली आहे. या कार्यक्रमासाठी बँकेचे संचालक वैभव शिंदे, चिमण डांगे, संग्रामसिंह देशमुख, महेंद्र लाड, अनिता सगरे, तानाजी पाटील, सुरेश पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ, विजयराव महाडिक, विजयराव नलवडे, बँकेचे संचालक सर्वश्री बी एस पाटील, चिमणभाऊ डांगे, महेंद्र आप्पा लाड, तानाजीराव पाटील, वैभव शिंदे, पृथ्वीराज पाटील, सुरेशभाऊ पाटील, अनिताताई सगरे, संग्रामसिंह देशमुख, राष्ट्रवादीचे जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब पाटील, बँकेचे सरव्यवस्थापक सतीश सावंत, व्यवस्थापक Shivaji Patil, P Y Suryavanshi, P D Patil व भास्कर निकम, प्रकाश शेळके, विभाग प्रमुख अशोक माने, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष बी के नायकवडी, विश्वास व यशवंत उद्योग समूहातील सर्व संस्थांचे सर्व पदाधिकारी, मान्यवर, तालुक्यातील बँकेच्या सर्व शाखांचे अधिकारी व कर्मचारी, सर्व सेवा सोसायटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव व कर्मचारी उपस्थित होते. बँकेचे सरव्यवस्थापक सुधीर काटे यांनी आभार मानले.
असताना कुठल्याही पक्षाचा विचार हा बँकेमध्ये येत असताना कोणी करत नाही. मग मी बीजेपीचा आहे, मी राष्ट्रवादीचा आहे, मी काँग्रेसचा आहे.
पुण्याला सहकार मंत्र्यांनी जो आढावा घेतला त्यात ठेवीच्या बाबतीत, बाकीच्या परफॉर्मन्स बाबतीत बँक आता पाचव्या क्रमांकावर आली आहे. पूर्वीचा क्रमांक किती होता हे माहीत नाही मला, आता आपला पाचवा क्रमांक आलेला आहे आणि त्यामुळं मला खात्री आहे की पुढच्या दोन वर्षात आपण पाचव्यावरून तिसऱ्या क्रमांकावर तरी जाऊ शकू. ठेवी वाढतायत याचा अर्थ शेतकऱ्यांचं देखील आलबेल बरंच चाललेलं आहे. आणि जसं आटपाडी आणि खानापूर तालुक्यात आणि विश्वजित कदम साहेबांच्या मतदारसंघात जसा ऊसाचा आणि इतर पिकांचा जास्त चांगल्या पद्धतीनं पाण्याचा वापर सुरू झाला, तशी आणखीन ताकद या बँकेला आता मिळायला लागलेली आहे. आणि म्हणून मला वाटतं की पूर्वी कर्ज देणाऱ्या, ठेवी देणारा भाग एक होता आणि कर्ज घेणारा भाग एक होता, पण आता तो थोडासा समान झालेला आहे. आणि हे कर्ज ठेवी ठेवणाऱ्यांचं प्रमाण हे आता पलूस, कडेगाव, खानापूर, आटपाडी पर्यंत आता हळूहळू पसरलेलं आहे. जत तालुक्यात देखील आज चांगली परिस्थिती शेतकऱ्यांची व्हायला लागलेली आहे. आणि मला वाटतं की एक दोन वर्षानंतर ताकारी महिसा टेंभू योजनेचं पाणी आणि जतच्या विस्तारित योजनेचं पाणी जसं सर्व भागात पसरेल तशी आपली बँक ही कदाचित ठेवीच्या बाबतीत दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकावर जाईल, कारण पुणे जिल्हा मोठा जिल्हा आहे, त्यामुळं त्यांच्या ठेवीच्या पलीकडे जाणं कदाचित अवघड होईल. पण क्षेत्रफळाच्या तुलनेनं ठेवी असं गुणोत्तर जर काढलं तर मला वाटतं खात्रीनं आपल्या बँकेचं नाव वरच्या क्रमांकावर यायला हरकत नाही. आणि म्हणून मी बँकेचे अध्यक्ष आणि सर्व संचालक यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आपल्या महिलांना, मुलींना, मुलीचं लग्न ठरलं तर ताबडतोब पन्नास हजार रुपये अशी योजना काढलेली आहे. आणि विश्वजित कदम यांनी अलीकडे लग्न कशी ठरतात हे अतिशय उत्तम मार्गदर्शन केलेलं आहे. आणि हे खरंच आहे की अलीकडं कुठल्याही लग्नाला गेलो की मुलाला आणि मुलीला मी शिक्षण विचारतो. मुलगा दहावी तर मुलगी बी ए बी कॉम, मुलगा बारावी तर मुलगी M A P H D, मुलगा इंजिनियर आणि मुलगी इंजिनियर, असे फार कमी आहेत. पण आता अलीकडे ती पण संख्या वाढायला लागलेली आहे. आणि शिक्षणाचा अलीकडे प्रगती एवढी झालेली आहे की मुली जास्त शिकायला लागल्या आणि त्यामुळं महिलांना मुली मिळणं आणि मुलींना पसंत करणं आपल्या मुलाला हे फार मोठं दिव्य काम व्हायला लागलेलं आहे. आणि म्हणून ताबडतोब चट मंगणी फट असं काम ताबडतोब करावं लागतं, नाही तर परत दुसरा ऑप्शन त्या मुलीला आला तर ती मुलगी परत घरातले विचार करतात ना, ह्याच्यापेक्षा हा बरा आहे. आणि पूर्वी आम्ही लहान होतो त्यावेळी आठवतं, पहिला प्रश्न घरात असायचा, मुलाला जमीन किती आहे.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.